नमस्कार कसे आहात मित्रांनो 21 ऑक्टोबर हा दिवस म्हणजे माधव वझे यांचा जन्मदिवस पहिला श्यामच्याई चित्रपटातील लहान श्याम या दिवशी त्यांचा एक्क्याऐंशी व वाढदिवस साजरा केला आपण त्यांना आपणा सर्वांकडून आणि अर्जुन डेव्हलपमेंट सेंटरकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया त्यांना भावी आयुष्य आरोग्यदायी व आनंददायी जावो हीच प्रभूचरणी प्रार्थना आज हे सांगावयाचे कारण एवढेच माधव श्याम एकाच अर्थाची नावे आणि योगायोगाने भूतदया ही कथा एकवीस ऑक्टोबर रोजी वाचली माधव वजे हे प्रत्यक्षातही असेच पशु पक्षी व माणसांवर प्रेम करणारे आहेत आणि कथेतील श्यामला ही आई हे शिकवते चला तर मग आहात ना आज दया आजच्या कथेसाठी श्यामची आई कथा श्रंखलातील अकरावी भूतदया राम तो दिवा बाजूला कर माझ्या डोळ्यावर उजेड नको श्याम म्हणाला आज बाहेर जरा पाऊस पडत होता गार वारा वाहत होता म्हणून मंडळी आतच बसली होती रोज आकाशाच्या खालीच प्रार्थना व कथा प्रवचन होईल श्यामला दिव्याचा त्रास होत असे राम दिवा बाजूस करू लागला परंतु भिकार कसच ऐकतो इथे दिवा असला म्हणजे तुमच्या तोंडावरचे हावभाव आम्हाला दिसतात कानाने ऐकतो व डोळ्यांनी बघतो तुमच्या शब्दांचा परिणाम होतो त्याचप्रमाणे तुमच्या तोंडावरच्या आविर्भावाचाही होतो केवळ ऐकण्याने काम होत असते तर नाटक अंधारातही करता आले असते भिका म्हणाला मी काही नाटक नाही करीत माझ्या हृदयातील बोल तुम्हाला सांगत आहे श्याम म्हणाला आम्ही नाटक नाही म्हणत परंतु तुमच्या तोंडाकडेही पाहण्याने परिणाम होतो रामतीर्थ जपानात बोलत ते इंग्रजीत बोलत परंतु इंग्रजी न जाणणारेही जपानी लोक व्याख्यान ऐकावेच जात रामतीर्थांच्या तोंडावरचे हावभाव जणू त्यांना सर्व समजावून देत नामदेव म्हणाला बरं असू दे दिवा तुम्हाला ज्यात आनंद त्यातच मला असे म्हणून श्यामने गोष्टीस सुरुवात केली एके दिवशी लहानपणी आम्ही अंगणात खेळत होतो तुळशीचे अंगण भरले मोठे लांब होते तुळशीच्या अंगणात एक उंच उंच एकी टप असा आवाज झाला मी व माझा धाकटा भाऊ कसला आवाज आला ते पाहू लागलो काहीतरी पडले होते खास आम्ही सर्वत्र शोधू लागलो शोधता शोधता झाडावरून पडलेले एक पाखराचे लहानसे पिल्लू आढळले त्याची छाती धडधडत होती फार उंचावरून ते पडले होते त्याची फार झाली होती लोळा गोळा झाला होता अजून त्याला नीट पंखही फुटले नव्हते डोळे सुद्धा ते नीट उघडीत नव्हते लोहाराचा भाता जसा हलत असतो त्याप्रमाणे त्यांचे सारे अंग एकसारखे हलत होते खालीवर होत होते त्याला जरा हात लावतास ते आपली सगळी मान पुढे करी ची ची, ची असे केविलवाणी ओरडे या पिलाला मी घरात उचलून घेऊन न्यावयाचे ठरविले त्याला एका फडक्यात घेऊन आम्ही घरात गेलो मी व माझा लहान भाऊ दोघे होतो मी कापूस घालून त्यावर त्या, त्या पिलास ठेवले आम्ही लहान होतो आम्ही तरी काय करणार बालबुद्धीला जे जे सुचेल ते ते करू लागलो त्या पिलाला दाणी पाणी देऊ लागलो तांदळाच्या बारीक कणे आणून त्याच्या चोचीत घालू लागलो व झारीने त्याच्या चोचीत पाण्याचे थेंब घालू लागलो त्या पिलाला खाता येत होते की नाही ते आमच्या काळजीनेच आमच्या चोचीत पाणी घातल्यानेच दाणे घातल्यानेच तर ते मरणार नाही ना याचा आम्ही विचारच केला नाही या जगात नुसते प्रेम केवळ दया असूनच भागत नाही जीवन सुंदर व यशस्वी करण्यास तीन गुणांची जरुरी असते पहिली गोष्ट म्हणजे प्रेम दुसरी म्हणजे ज्ञान आणि तिसरी गोष्ट म्हणजे शक्ती प्रेम ज्ञान व बळ या तिन्ही गोष्टी ज्याच्या जवळ आहेत त्याला जगात कृतार्थ होता येईल प्रेमहीन ज्ञान तेही व्यर्थ ज्ञानहीन प्रेम तेही फुकट आणि प्रेम ज्ञानहीन शक्ती व शक्तीहीन प्रेम व ज्ञान तेही व्यर्थच माझ्या अंगात शक्ती असली परंतु दुसऱ्यावर प्रेम नसेल तर त्या शक्तीचा दुरुपयोग घ्यावयाचा मजवळ ज्ञान आहे परंतु दुसऱ्यावर प्रेम नसेल तर त्या ज्ञानाचा फायदा मी दुसऱ्यास देणार नाही आणि प्रेम असून ज्ञान नसेल तर ती प्रेमही अपाय करेन एखाद्या आईचे मुलावर प्रेम आहे परंतु त्या मुलांची आजारीपणात कशी शुश्रूषा करावी याचे ज्ञान जर तिला नसेल तर त्या आंधळ्या प्रेमाने जे खावयास देऊ नये तेही ती देईल आणि तिच्या प्रेमानेच बाळ मरून जाईल समजा आईजवळ प्रेम आहे ज्ञानही आहे परंतु ती जर स्वतः अशक्त व पंगू असेल तरीही तिच्या प्रेमाचा व ज्ञानाचा फायदा मिळणार नाही प्रेम ज्ञान व शक्ती यांचा विकास जीवनात हवा प्रेम म्हणजे हृदयाचा विकास ज्ञान म्हणजे बुद्धीचा विकास व शक्ती म्हणजे शरीराचा विकास शरीर मन व बुद्धी या तिहींची वाढ जीवनात हवी आम्ही त्या पिलावर प्रेम करीत होतो परंतु आम्हाला ज्ञान नव्हते त्याच्या चोचीत पीठ कण्या नाना पदार्थ भरले व सारखे पाणी ओतले गरीब बिचारी आमच्या अडानी प्रेमानेच ते बेजार होत होते त्याने शेवटी मान टाकली मी त्याला म्हटले आम्ही तुला पिंजऱ्यात कोंडून नाही हो ठेवणार तू बरा हो व आपल्या आईकडे उडून जा आम्ही दुष्ट नाही हो तुझ्या आईसाठी तरी नको रे मरू ती केविलवाणी ओरडत असेल गिरट्या घालीत असेल आमच्या बोलण्याकडे त्या पिलाचे लक्षण होते मी आईला म्हटलं आई हे पिलू बघ कसे करते आहे अगदी मान वर करीत नाही त्याला काय खाव्यास देऊ आई बाहेर आली तिने पिलाला प्रेमळपणे हातात घेतले व म्हणाले श्याम हे जगणार नाही हो त्याला सुखा आणि मरू दे त्याला एकसारखे हात लावू नका त्याला वेदना होतात फारच उंचावरून पडले गरीब बिचारे असे म्हणून आईने ते पिलू खाली कापसावर ठेवले व ती घरात कामकाज करावयास निघून गेली आम्ही त्या पिलाकडे पाहत होतो शेवटी चोच पासून ते मरून पडलं गेले त्याचे प्राण गेले त्याचे आईबाप भाऊ बंद कोणी त्याच्याजवळ नव्हतं आम्हाला फार वाईट वाटले त्याला नीट पुरावयाचे असे आम्ही ठरविले आईला जाऊन विचारले आई या पिला आम्ही कोठे पुरू चांगलीशी जागा सांग आई म्हणाली त्या शेवंतीजवळ किंवा त्या मोगऱ्याजवळ पुरा शेवंतीच्या झाडाला सुंदर फुले येतील कारण तुम्ही त्या पिलाला प्रेम दिले आहे ते प्रेम ते पिलू विसरणार नाही ना त्या फुलात तुमच्यासाठी ते, ते येईल व तुम्हाला गोड वास देईल मी म्हटले त्या सोन साखळीच्या गोष्टी होय ना सोन तिच्या आईने मारून पुरले त्यावर डाळिंबाचे झाड लाविले परंतु सोनसाखळी बापाला भेटावयास डाळिंबात आली तसेच हे पिल्लू येईल हो ना मग शेवंतीची फुले किती छान दिसतील फारच वास येईल नाही का गाई आई म्हणाली जा लवकर पुरा त्याला मेलेले फार ठेवू नये त्याला गुंडाळा चांगलेसे फडके दे ना मी म्हटले आईची एक जुनी फाटकी जरीची चोळी होती त्या चोळीचा एक तुकडा आईने फाडून दिला त्या रेशमी कापडात त्या पिलाला आम्ही घेतले जेथे फुलझाडे होते तिथे गेलो शेवंती व मोगरे त्यांच्या त्याच्यासाठी खळगे खडू लागलो आमच्या डोळ्यातून पाणी गळत होते अश्रूंनी जमीन पवित्र होत होती खळगी खणली त्या खळगीत फुले घातली त्या फुलांवर त्या पिलाचा देह त्या वस्त्रात गुंडाळून ठेवला परंतु त्यावर माती ढकलवेना लोण्याहून महू अशा त्या सुंदर चिमुकल्या देहावर माती लोटवे ना शेवटी डोळे मिटून माती लोटली मांजराने खळगी उकरू नये म्हणून वरती सुंदरसा दगड ठेवला व आम्ही घरी आलो माझ्या बाजूला बसलो वरडत होतो रे बाजूला बसलास आईने विचारले आई मी त्या पाखराचे सूतक धरणार आहे मी म्हटले आई हसली व म्हणाली अरे वेड्या सूतक नको हो धरायला मी म्हटले आपल्या घरातले कोणी मेले म्हणजे आपण धरतो ते आई म्हणाली माणूस कोणत्या तरी ते रोगाने मरतो यासाठी त्याच्याजवळ असणाऱ्या मंडळींनी इतरांपासून काही दिवस दूर राहणे बरे म्हणजे साथीचे रोग असतात त्यांचे जंतू फैलावत नाही म्हणून सुतक पाळीत असतात त्या पाखराला का रोग होता बिचारे वरून पडले व प्राणास मुकले आईचे शब्द ऐकून मला आश्चर्य वाटले आई तुला कोणी सांगितले मी विचारले आई म्हणाली मागे एकदा ओटीवर ते कोण ग्रहस्थ आले होते ते नव्हते का बोलत मी ऐकले होते व ते मला खरे वाटले जा हात पाय धुवून ये म्हणजे झाले वाईट नको वाटून घेऊ तुम्ही त्याला प्रेम दिलेत चांगले केलेत देवही तुमच्यावर प्रेम करेल तुम्ही कधी आजारी पडलात व तुमची आईजवळ नसली तरी दुसऱ्या मित्रास उभे कराल देवाच्या लेकरास किडी मुंगी पशुपक्षी यांना जे द्याल ते शतपटीने वाढवून देवबप्पा आणून देत असतो पेरलेला एक दाणा भरलेले कणीस घेऊन येतो श्याम तुम्ही पाखरावर प्रेम केलेत तसे पुढे एकमेकांवर करा नाही तर पशुपक्ष्यांवर प्रेम कराल परंतु आपल्याच भावांना पाण्यात पाहाल तसे नका हो करू तुम्ही सारी भावंडे एकमेकांना कधी विसरू नका तुमची एकच बहीण आहे तिला कधी अंतर देऊ नका तिला भरपूर फ्रेम द्या आई हे सांगत असता गहीवरून आली होती माझ्या वडिलांजवळ त्यांचे भाऊ कसे वागले हे का तिच्या डोळ्यासमोर होते का ती नेहमी आजारी असे तरी तिच्या भावाने तिला हवा पालट कराव्यास कधी नेले नाही म्हणून तिला वाईट होते तिच्या भावना काही असोत परंतु ती बोलली ते सत्य होते मुंग्यांना साखर घालतात परंतु माणसाच्या मुंड्या मुरगळतात मांजरे पोपट यावर प्रेम करतात परंतु शेजारच्या भावावर मनुष्यावर प्रेम करीत नाहीत हे आपण पाहत नाही का धन्यवाद या कथेचे तात्पर्य थोडक्यात असे आहे एक एकदाणा भरलेले कणीस घेऊन येतो म्हणजे एक चांगला विचार जर पेरला तर असंख्य चांगले विचार समाजात रुजतील जमेडीत जसे कोणते पीक घ्यायचे हे शेतकरी ठरवतो तसेच विचारांचेही आहे पेरान ते उगवेल जे पेरान ते उगवेल इंग्रजीत म्हणतात ॲज यू सो सोयुरी अर्थात आपण जर प्रेम स्नेहभाव दातृत्व सदाचार देत राहिलात तर आपणालाही तेच परत शतपटीने मिळेल हा निसर्ग नियमच आहे खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे जग अर्थात सर्व सृष्टी सजीव निर्जीव पशुपक्ष्यांवर दया करू माणसांना प्रेम करू आणि भावंडांवरही खूप प्रेम करू सहकार्य करू आईबाबांना आदर सन्मान करू आपणामुळे त्यांचा अपमान होणार नाही याची दक्षता घेऊ आणि सर्वात महत्वाचे म्हणजे मी एक स्वतंत्र भारताचा एक चांगला नागरिक माणूस आहे याची भान ठेवू चला तर मग नंतर भेट नंतर भेटू पुढील कथेत मी रत्नावली आपला निरोप घेते आनंद द्या आनंद घ्या व आनंदी रहा धन्यवाद